नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण केल्याने अत्यंत शुभ फळ मिळतं आणि अत्यंत प्रभावी ही सेवा मानली गेली आहे माता दुर्गेची. त्यामुळे ह्याचे 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडिकेचं पूजा केलेल्याचं फळ प्राप्त होतं. त्यामुळे स्त्री आणि पुरुष दोघेही या पाठाचं जे आहे ते उद्यापन करू शकता. ग्रंथ सुरू करताना सर्वात अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करत आहात. तुमचा मासिक धर्म असेल तर अर्थात त्या हिशोबाने तुम्हाला संकल्प करायचा आहे. एका दिवसामध्ये तुम्हाला 3 स्तोत्र, मंत्र, त्याच्यानंतर हे 13 अध्याय पूर्ण वाचायचे आहे, ज्याला 2.5 ते 3 तास लागू शकतात. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही 9 दिवसांमध्ये हे पूर्ण पारायण करू शकता. सुरुवातीला 3 स्तोत्र म्हणायचे आहे, त्याच्यानंतर पहिल्या दिवशी स्तोत्र म्हणून झाल्यानंतर एक अध्याय वाचायचा आहे. रोज तुम्हाला ग्रंथ सुरू करायच्या अगोदर हे जे 3 स्तोत्र आहेत ते म्हणायचे आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरा, तिसरा, चौथा, तिसऱ्या दिवशी पाचवा, सहावा, चौथ्याला सातवा, पाचव्याला आठवा, सहाव्याला नववा, दहावा, सातव्याला 11वा, आठव्याला 12 आणि नवव्याला 13 असं म्हणायचं आहे. आणि मग तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता ह्याचे काही नियम आहेत. जर तुम्ही हे पारायण करताय, स्त्री पुरुष कोणीही असो, तर पर अन्न म्हणजे बाहेरील अन्न खायचं नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्त्री असाल तर नक्की साडी परिधान करून हातात हिरव्या बांगड्या घालून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. मांसाहार करायचा नाही, सात्विक भोजन करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे ग्रंथ 13 अध्याय वाचून झाल्यानंतर मंगलाचरण आणि क्षमायाचना जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. मराठी आणि संस्कृत दोन्हीमध्ये हा ग्रंथ आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल, जे योग्य वाटेल ते करायचं आहे. प्रत्येक शब्दाचा उच्चार हा व्यवस्थितच असायला हवा, तोडका मोडका असू नये. त्याच्यानंतर जे ग्रंथ आहेत ते तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे. जर 14 पाठ करायला शक्य नसेल, जेवढे पाठ तुम्हाला जमत आहेत तेवढे पाठ अवश्य करू शकता तुम्ही. आणि ह्या काळामध्ये नक्की नक्की तुम्ही एक तरी पाठ करा असं मी सांगेन.